आज भेटत आहे सकाळच्या चहासोबत. आमच्या घरी भरपूर सगळे पाहुणे आलेले आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आज नाश्त्यामध्ये होता मस्तपैकी समोसा, आलूबोंडा, गिलावडा आणि वडा. नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मस्तपैकी आज शूट करायचं होतं, पण हे जे शूट आहे ते खूप जास्त फास्टवालं शूट होतं, पण खूप क्यूट झाला. आमची दिदू तुम्ही इथे बघू शकता, खूप क्यूट दिसत होती. आणि त्याच्यानंतर मी बिट्टूचंसुद्धा एकदम फास्टवाला मेकअप करून दिलं. दीदीलासुद्धा आम्ही तयार केलं आणि काही मस्तपैकी फोटोज व्हिडिओज काढले आठवणीसाठी आणि खूप छान झाला तिचा व्हिडिओ पण, फोटो पण खूप छान आले. आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच निघालो. आता तुम्ही जे पाहिली ती मेहंदी माझ्या लहान बहिणीने काढून दिलेली आहे, 2 नंबरची बहीण. तिचं आरू निरू म्हणून चॅनल आहे, तुम्हाला जर मेहंदीचे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. त्यानंतर आम्ही बिट्टूच्या घरी जाऊन पोचलेलो, तिथे जेवणं वगैरे केले आणि त्याच्यानंतर आम्ही आलो होतो माईकडे. माई म्हणजे यांच्या बहीण आहेत, त्यांनी यांना ओवाळलं आणि आम्ही तिथून निघालो. निघाल्यावर थोड्याच अंतरावर हा आम्हाला ब्युटिफुल व्ह्यूज दिसला. आता यशिकाचे पप्पा इथे म्हणत आहे की तू व्ह्यूजचेच फोटो काढत आहेस, माझे काढ, फोटो काढ, व्हिडिओ काढ, आणि ते पोस्ट देत होते आणि माझं सगळं लक्ष ह्या व्ह्यूमध्ये होतं. तर इथे बघा तुम्ही जाऊन आणि बसले आणि म्हणून राहिले की तू तर माझे काढतही नाहीस फोटो व्हिडिओ. मग त्यांचेसुद्धा काढले आणि आम्ही निघालो वापस यायसाठी. तर रस्त्यात तुम्ही बघू शकता खूप छान छान व्ह्यू लागलेत आणि खूप दिवसानंतर खूप मस्त फील येत होतं, कारण की असं वाटत होतं की आम्ही कुठेतरी बाहेर जात आहोत फिरायसाठी. आणि वातावरणही तुम्ही बघू शकता, मस्त थंडीही होती, धुकंही होतं आणि थोडासा अंधारही झाला होता, त्याच्यामुळं मस्त वाटत होतं. यांना म्हटलं मस्तपैकी आता ह्या सगळ्या व्ह्यूचा फायदा घ्यायसाठी आपण मस्त गरमागरम चहा घेऊ, म्हणजे एकदम कंप्लीट होऊन जाईल आपला जो बाहेरचा फिरण्याचा इंटरेस्ट आहे तो कंप्लीट होऊन जाईल, की आपण कुठेतरी फिरून आलं असं फील होईल. म्हणून मग इथे थांबलो आम्ही, बहुतेक हे कारंजा होतं आणि तिथून चहा घेतला. मस्त चहाही छान होता. चहा घेतल्यानंतर घरी आलो आणि नंतर मी व्हिडिओ काढलेच नाही, कारण की खूप वेळ झाला होता आणि थकूनही गेली होती, तर घरी आल्यावर झोपली होती. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट तुम्हाला भेटत आहे सकाळच्या चहासोबत. आणि आज आमच्या घरी कामात बिलकुलही मन लागत नव्हतं, कारण की आमचं घर जे 8 दिवसापासून आम्ही तिकडे होतो पहिले आणि त्याच्यानंतर घरीही म्हणजे 8 दिवसापासून जे दंगा मस्ती, तो आवाज आणि सगळ्या गोष्टींची जी सवय पडली होती ती सवय एकदम शांत झाली. त्याच्यामुळं आज घरात बिलकुल करमत नव्हतं, एकदम शांत शांत घर वाटत होतं. तर माझंही कामात मन लागत नव्हतं आणि यशिकाचं तर बिलकुल मूड नव्हतं. आणि मी तिची केली होती स्कूलची तयारी, कारण की मला माहिती होतं की जर घरी राहिली तर मलाच त्रास देणार आहे. कारण की जेव्हा आम्ही काल वापस आलो तिथून, तेव्हा घरी आल्यावरच तिचं रडणं पडणं चालू झालं होतं, मम्मा मला माझ्या भावांची आठवण येत आहे असं तसं. तर तिच्यासमोर काही बोलताही आलं नाही, काही म्हणताही आलं नाही. उलट तिलाच रागवलं मी की जेणेकरून ती परत परत तसं करणार नाही म्हणून. तर आज तिचं काही मन नव्हतं, पण तरीही तयारी केली होती म्हणून मग तुम्ही बघू शकता तिचं मन नव्हतं, त्याच्यामुळे ती माझ्या आजूबाजूला आजूबाजूलाच रुंगड रांगड करत आहे. तरी तयारी करून दिली आणि तिला स्कूलमध्ये पाठवलं, कारण की स्कूल तिची भरपूर दिवस पडली, कारण मी तिकडे होती.
यशिकाला दिवाळीच्या जास्त सुट्ट्या नसतात, म्हणजे 5च दिवसाच्या सुट्ट्या राहतात. तिला क्रिसमसच्या सुट्ट्या असतात 10 दिवसाच्या, त्याच्यामुळं. तर आमची खूप इच्छा असते की दिवाळीत सुट्ट्या भेटल्या पाहिजे, क्रिसमसमध्ये नाही भेटल्या तरी चालते, बट काय करणार आता, ते स्कूलचे नियम आहेत. बस त्याच्यानंतर मी 2 दिवस व्हिडिओज काढले नाहीत, कारण की बिलकुल घर शांत शांत झालं होतं, करमत नव्हतं आणि कुठल्या कामातही मन लागत नव्हतं, असं वाटत नव्हतं की काही करावं म्हणून. त्याच्यामुळं मग 2 दिवस मी काहीच व्हिडिओ काढले नाही. बट 2 दिवसानंतर मी व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे, कारण की ऑर्डर वगैरे सुरू झालेले आहे त्याच्यामुळं. आणि मी जास्त दिवस आरामही करू शकत नाही, म्हणजे आराम जर केला तर मलाच करमत नाही, म्हणून त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर हे एक पार्सल आलं होतं, ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर जर्किंग म्हणू शकता किंवा मग हे टॉपही म्हणू शकता, पण खूप गरम आहे. जर तुम्हाला या हिवाळ्यासाठी गरम पाहिजे असेल घालायसाठी तर तुम्ही असं हे घेऊ शकता. मिशोवरूनच बोलवलेलं आहे आणि खूप स्वस्त आहे, 350 रुपयाचंच आहे, बट खूप गरम आणि खूप मस्त आहे. त्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट क्लिप काढली, यशिकाचे पप्पा आले होते, तर ही संध्याकाळची क्लिप आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.